आपले चालू इंटरव्ह्यू आणि 2-2.5 तासात मी खूप सारे इंटरव्ह्यू घेतले. तर मला तशी बोलण्याची सवय आहे. आपल्याला आपली एकदम आर्मी स्ट्रॉंगेस्ट बनवायची आहे. कारण चहामध्ये आपल्याला काय नंबर 1ला जायचंय. तर प्रत्येक घरात आपल्याला आपला चहा पाजायचा, त्यासाठी आपल्या टीम लागते. तर गुड मॉर्निंग गाईज, आज आम्ही चाललो ऑफिसला आणि आमच्या सोबत आहे ताई. आता तुम्ही म्हणताल ताई का बरं, कारण ताई चालली आहे कामाला. आता कामाला म्हणजे काय, आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये ताई चालली गहू खुरपायला. आणि ताईला आवड पण आहे या गोष्टींची, म्हणून आम्ही पण काही म्हणलं नाही काहीच. आणि ताईने खूप सारं काम केलेलं आहे ह्याच्या आधी पण, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी गाईज तुम्ही पण बघत राहा आणि तुम्ही पण काम करा. कामाला कधी लाजू नका, तुमचं कामच तुम्हाला कामाला येतं. तर काही जुळून राहा. आज धमाकेदार दिवस होणार आहे, कारण आज आपल्या ऑफिसमध्ये आहे JOB FAIR. JOB FAIR म्हणजे नोकरी मेळावा. आपल्याला कमीत कमी 35 जणांची टीम बनवायची आहे आपल्या नवीन प्रोडक्ट चाई सुखसाठी आणि इंडियाज नंबर 1 जॅगरी प्रेमिक्ससाठी. त्यामुळे गाईज जुळून राहा, आजचा व्लॉग नक्की बघा, कारण एक ऑर्गनायझेशन कसं काम करते हे बऱ्यापैकी तुम्हाला आज समजत. तर गाईज आपण आलोय राहत्यामध्ये आणि राहत्या नगरीमध्ये आपण पहिल्यांदा एवढा मोठा जॉब मेळावा ठेवलाय गाईज ऑफिसमध्ये. तर मजा येणार आहे, किती लोक येतात माहिती नाही. आणि आम्ही तो मुद्दाम ऑफिसलाच ठेवला, कारण त्यांना ऑफिस कळालं पाहिजे, त्यांना ती एनर्जी मॅच झाली पाहिजे. तर त्या सगळ्या गोष्टी असतील गाईज, तुम्ही जोडून राहा गाईज. तर गाईज आपण आलो आता ऑफिसमध्ये आणि तुम्ही लुक बघू शकता माझा, एकदम फॉर्मल लुक आहे. आणि बघा आपला आदेश, आपला गणेश आणि आपली सगळी एंटायर टीम गाईज. धावपळ चालू आहे सगळ्यांची. आणि आपले एचओडीज, हे बघा विशाल सर, नितीन सर आणि किरण सर आणि आपले शंभू मंगू. हा बोर्ड नाही. म्हणजे उद्या जर एखादी टफ सिच्युएशन आली, उद्या माल काढायला माणूस नसला, पण त्यावेळेस तुम्ही काय करशाल? म्हणजे असं एकदम चेक करायचं प्रॉपर, म्हणजे त्याचा ॲटिट्यूड कळतो, ॲटिट्यूड चेक करायचा. गाडीचं काय, ड्रायव्हर म्हणजे गाडी चालवता येणार आहे, तो काही पार्ट नाही, त्याला फक्त त्याचा ॲटिट्यूड काय आहे कंपनीच्या अबाउट असा. तुझ्याबद्दल सांग बरं एका मिनिटामध्ये.
माझं नाव गायत्री सुनील गवळे आहे. मी शेतीमध्ये आहे. BCom complete केले.
लोकांचा तर मी त्याला किती रुपये मला डिस्काउंट द्यावा लागेल? तर गाईज आमची चालू इंटरव्ह्यू आणि गायत्री आली अकाउंटंटसाठी. मी ऑलरेडी 4 इंटरव्ह्यू घेतले काही, तर 3 सेल्ससाठी घेतले. आणि मी तर रँक पण करतोय, मला सेकंड राऊंडला कोणाला बोलवायचं, काय बोलवायचं. तर तुम्ही जुडून राहा. आणि एक ऑर्गनायझेशन चालवत असताना सगळ्यात मोठं काम जे असतं ते आपली आर्मी असते, म्हणजे आपली टीम असते. आणि ते हायर करणं काम माझं असतं, कारण ज्यावेळेस नंतर मी बाजूला पडेल, ऑफिसमधनं बाजूला राहील, त्यावेळेस सगळ्यात जास्त काम जे करल ते माझी टीम करल, माझी आर्मी करत राहील. म्हणून टीम हायरिंग खूप इम्पॉर्टंट असते, म्हणून मी स्वतः इंटरव्ह्यू घेतोय. तुम्ही जुळून राहा. तुम्हाला बाहेरचा माहोल पण मनोज दाखवल कसा माहोल आहे. आणि JOB FAIR म्हणजे आपल्याला पूर्ण रिव्होल्युशन करायचंय, घराघरामध्ये आपल्याला ग्रॅज्युएट गुळाचा चहा घेऊन जायचा आहे, तेच मिशन आहे. मनोज बाहेरचा पण माहोल दाखवतो.
त्याच्यानुसार आपल्याला मॅनेज करावं लागतं. सपोज एकच कस्टमर जर वारंवार ते आपल्याला तीच क्वालिटी बद्दल बोलत असेल, तर मग आपण ते कसं हँडल केलं पाहिजे?
ॲज पर मॅनेजमेंट टीम कडून त्यावर सोल्युशन तरी आपला क्वालिटी तर मी तर काही लगेच तर हे करू शकत नाही, पण जो प्रोडक्ट आहे किंवा जी थीम बनलेली आहे त्याची, जी तिथून बनते त्याच्यावर काय सोल्युशन आहे, त्यांच्या संग मीटिंग वगैरे हा, ते सॉल्व करा.
चर्चा करून बरं.
नाही का?
ओके.
ठीक आहे, तिथं फक्त सेवा आहे, पण मग पेमेंट नाही म्हणण्यासारखंच आहे.
ओके.
प्रत्येकाला असं वाटतं की आपलं कधी सक्सेस हो आपण. आता माझी मेंटॅलिटी तीच आहे, माझं काही वेगळं नाहीये की मी माझ्या लाईफमध्ये कधी सक्सेस हो, कधी लवकर मी ना माझं ड्रीम अचीव करतो.
बरं. पण लाईफमध्ये असं कधी काही झालंय का की जेव्हा पर्सनल लाईफचा प्रेशर होता, कॉर्पोरेटचा पण प्रेशर होता, पण तरी सुद्धा त्या टायमिंगला तुम्ही प्रॉपरली काम केलं तुमचं कंप्लीट, असे इन्सिडेन्सेस आहेत का?
सर, मी ना जेव्हा मला पॅरालिसिसचा स्ट्रोक झाला, बसला होता ना, तेव्हा मी ना 3 महिने आशा केंद्रामध्ये कोलकात्यामध्ये ॲडमिट होतो.
तुम्हाला सिलेबस मध्ये होतं ना ते बीकॉम ला? मग आहे नाही, फर्स्ट इयरच्या बीकॉम मध्येच आहे तुम्हाला. सीसीओडी म्हणजे ओव्हरड्राफ्ट आहे, सीसी म्हणजे कॅश क्रेडिट आहे, आरटीजीएस आहे, आहे ना तुम्हाला?
हा, शॉर्ट फॉर्म.
हे आहे ना सगळं तुम्हाला?
हो.
कॉस्टिंग मध्ये पण तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टी आहे. तू काय स्टडी नाही केला का तेवढं त्याच्यावर? ठीक आहे, तसं काही नाही, इम्प्रुव्हमेंट कर खूप जास्त.
हो.
हम्म? आणि कॉमर्स या क्षेत्रामध्ये तुला जे काही माहिती पाहिजे ना, ते माहितीच पाहिजे. अकाउंट. भूषण दादा काय म्हणतात? झालं का? बरं बरं बरं. अकाउंटंट साठी का? सेल्स साठीच. हा, चालेल ना. चहा वगैरे घेतला का?
चहा नाही, चहा.
का बरं मॅडम? तुमच्या चालेल मग, कोण घेतला इंटरव्ह्यू? काय प्रॉब्लेम नाही. काहीच खूप सारे इंटरव्ह्यू मी घेतोय आज आणि आता राहुल आलाय. राहुल म्हणजे माझा मित्र पण आहे, एकदम हंबल पोर आहे. म्हणजे मला आम्ही एका लग्नामध्ये कोइन्सिडेंटली भेटलो. माझ्या मते आपण किती दिवसानंतर भेटलो असेल? 5-6 वर्षानंतर.
6 वर्ष.
आम्ही आईसाला सोबत राहायचो, एक काही आयुष्यात गोल नव्हतं, ते टकरा वगैरे करायचो, स्वादिष्टाचा वडापाव खायचो या परिस्थितीमध्ये. आणि तो पण पुण्यात चांगल्या पोझिशनवर जॉब करत होता, पण त्याला आता इकडे सेटल व्हायचं, तर तो म्हणे उलट चांगल्या ग्रोईंग ऑर्गनायझेशन सोबत आला तर तो पण ट्रेन होईल, म्हणून तो आलाय गाईज. तुम्ही जुळून राहा गाईज, मजा येणार आहे आज, कारण आजच्या ब्लॉग मध्ये आपण घेतोय JOB FAIR आणि आपल्याला एक चांगली आर्मी तयार करायची आहे आपल्या फ्युचरिस्टिक साठी, कारण येणाऱ्या काळात 30-40 लोक खूप कमी पडणार आहे गाईज आपल्याला, कारण आपलं मोठ्या फॅक्टरीचं पण काम चालू होतंय, तिथं पण खूप सारे लोक लागणार आहेत. तर जुडून राहा गाईज तुम्ही आणि बिझनेस करा.
फ्रेशरसाठी अकाउंटला घेते का असं नाही?
ओके, अकाउंटचं झालं का इंटरव्ह्यू?
नाही, अकाउंट नाही मी.
वेअर हाऊसचा दिला ना?
वेअर हाऊसचा दिलाय मी.
ओके.
ठीक.
अकाउंटंट मध्ये काय काय, म्हणजे टॅली वगैरे गोष्टी शिकेल्या का सगळ्या प्रॉपर?
हो, म्हणजे मी वेअर हाऊसच काम केलं असतं, अकाउंटिंगचं जास्त केलं नाही काम.
केलं नाही का?
हा, पण आता सगळं सर सांगणार तेव्हा जॉब केली मी नाही का तसंच. फक्त मला वाटलं मग फ्रेशरसाठी काही म्हणजे अकाउंटिंगला असं वाटलं मला काही प्रिपेअर वगैरे करायचं.
अकाउंटिंगला काय आहे, अकाउंटिंगला खूप किचकट असतं नाही का अकाउंटिंगचं पर्सन.
हा बरोबर, मी त्यासाठी वेअर हाऊसला दिलं कारण मला माहिती वेअर हाऊसला मी काम केलं नाही ना नगरला.
तू करू शकतो तिथं.
अच्छा, असं त्यामुळं.
तर गाईज आपले चालू इंटरव्ह्यू आणि 2-2.5 तासात मी खूप सारे इंटरव्ह्यू घेतले. तर मला तशी बोलण्याची सवय आहे, पण थोडं थकलोय, थोडंसं थांबतोय आता, थोडंसं काहीतरी खाऊया आणि मग परत करूया. आपल्याला आपली एकदम आर्मी स्ट्रॉंगेस्ट बनवायची आहे, कारण चहामध्ये आपल्याला काय नंबर 1 ला जायचंय. तर प्रत्येक घरात आपल्याला आपला चहा पाजायचा, त्यासाठी आपल्या टीम लागते. तर तुम्ही जोडून राहा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर गाईज खूप सारे इंटरव्ह्यू घेतले मी, तुम्ही बघू शकता एवढे सगळे इंटरव्ह्यू मी स्वतः घेतले आणि याच्यातनं खूप चांगली टीम बनवण्यासाठी आम्ही बघतोय. पण यार मला थोडंसं बेसिक गोष्टी सांगायच्या आहे. जर आपण अकाउंटंटसाठी जातोय तर ऍटलिस्ट आपल्याला अकाउंटंट मध्ये लागणाऱ्या गोष्टी माहिती पाहिजे, जसं पर्सेंटेज. तर मी माझ्याकडे 5 ते 6 इंटरव्ह्यूला पर्सेंटेजच नाही काढत आला. जर पर्सेंटेज नाही येते तर आपण कॉमर्सला आहे तर आपल्याला ऍटलिस्ट त्या गोष्टी आल्या पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण RTGS कसं करतो, ओडी अकाउंट काय असतं, सीसी अकाउंट काय असतं, रेग्युलर अकाउंट काय असतं, सेव्हिंग अकाउंट काय असतं, करंट अकाउंट काय असतं, ह्या बेसिक बेसिक गोष्टी त्या ऍटलिस्ट माहिती पाहिजे. यार बघा, तुम्ही फक्त स्किल डेव्हलप करायला एक फक्त ह्या रिझ्यूम पुरतं जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर गोष्टी बनवल्या तर तुम्ही कदाचित फार मोठे नाही होणार. जगणं तर कोणी पण जगू शकतं गाईज. म्हणून माझा सल्ला हाच रे, माझं एज्युकेशन फक्त आणि फक्त BSc आहे, पण मी आज एवढी मोठी कंपनी उभी केली आहे. त्याचं कारण काय की मी या सगळ्या गोष्टी माझ्यामध्ये टाकल्या. कॉस्टिंग काय असती, त्यानंतर अकाउंटिंग कशी असती, अकाउंटिंग म्हणजे काय, अकाउंटिंग मध्ये कुठले कुठले पार्ट येतात. आणि मला हे सांगायचंय, जे कॉमर्सचे रिलेटेड टीचर्स आहे, तुम्ही तुमच्या स्टुडंटला कमीत कमी ह्या बेसिक गोष्टी शिकवा. जसं की बाकीच्या मी बोललोय पर्सेंटेज, कॅल्क्युलेशन्स, ह्या जर गोष्टी आल्या नाही तर कॉमर्स मध्ये करतो काय आपण? मग फक्त बीकॉम एमकॉम मध्ये 70-75% घेतोय आपण, 50% घेतोय, 80% घेतोय, that's it, आपल्याला काहीच नाही येत आणि याचा काही उपयोग नाही. आणि कुठली पण कंपनीच्या तुम्ही एका इन पुरतं फक्त हा रिझ्यूम चालतो, त्याच्या पुढे जर जायचं असेल तर टॅलेंट आणि स्किल्स लागतात, त्याच्याशिवाय पोहोचू शकत नाही. म्हणून जर तुम्हाला एखाद्या कंपनीच्या सीईओ पर्यंत, जसं मी आज ग्रॅज्युएट उद्योग समूहाचा सीईओ ह्या इथपर्यंत काम करतोय, याचा अर्थ माझ्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी. ज्या दिवशी मला असं वाटेल की माझ्यामध्ये त्या गोष्टी नाहीत, त्या दिवशी मी सीईओ पण बाजूला पडतो. आणि ह्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे guys. त्याच्यामुळे जो तुम्ही पण जर हा व्लॉग बघताय, एज्युकेशनल व्लॉग बघताय, तर नक्की या गोष्टींची काळजी घ्या. आणि मोठं होण्यासाठी ना स्किल्स आणा, स्किल्स आणा. रिझ्यूम पुरता नका स्किल्स आणा, ऍक्च्युअली स्किल्स आणा, तुम्ही खूप पुढे जाशाल. तर सगळ्यांना ऑल the best. Job फेअरचे बरेचसे इंटरव्ह्यू आमच्या टीमनी घेतले, काही मी घेतले. आम्ही 5 जण टोटल इंटरव्ह्यू घेत होतो. 70च्या आसपास सगळे लोक आले असतील, पण त्याच्यात सिलेक्ट किती होतील हे आम्ही आता ज्यावेळेस आम्ही सगळे बसू त्यावेळेस आम्ही नक्कीच सांगू. तर जॉब फेअरचा जो काही व्लॉग आहे तो आपला इथंच संपतोय गाईस. तुम्ही जुडून राहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आता इथून पुढं स्किल्स वरती काम करा, नाही तर संपून जाशाल. If you don't like change, you are going to like irrelevance. जर तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये बदल नाही केला तर तुम्ही तुमचं अस्तित्व सुद्धा टिकू नाही शकत. या गोष्टी सगळ्या घडणार येणाऱ्या काळात, म्हणून नक्की विचार करा. जय महाराष्ट्र.